गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिण. काय चाललंय होय? झालाय का नाही चहा पाणी? हा जरा असं तुमच्या संगीता चाललाय मस्तच पैकी इकडं चहा. हा, तुम्ही म्हणता संगीता आता असं म्हणा गावाकडचा झनझन चमचम छाम छाम चहा. नाही बसले इकडे येऊन, आत्ता पाणी टाकलंय बघू शकताय. वांगे दाखवते म्हणलं तुम्हाला. हम्म, आज बिस्किट नाही बरं का, बिस्किट नाही काय नाही आज, पैसेच नव्हते आज बिस्किट आणायला आज. ते म्हणतात काय सांगितलंय खरं सांगायला, आज पैसे नव्हते बिस्किट आणायला, थोडी तंगी चालली. हा बघा फुलं कशी आहेत आपल्या भावना पण, हे बघा दिसले का? हा बघा मस्तपैकी फुलं आलेले आहेत, बघू शकताय छानपैकी. आणि वांगे आले तर एक याला वांग आले पण ते किडलंय हो. आता याला औषध टाकू काय होय? आता कोणी म्हणायला लागलाय देशी दारू टा ती चपटी दारू टा चपटी बाटली टाका आपली, कोणी म्हणतंय औषध टाका. चपटी बाटली टाकल्याने म्हणतात की ती रीना म्हणते ना चपटी बाटली म्हणा, देशी दारू नका म्हणून. बापरे बाप, पाहणं बहिण केवढा साड्या आलाय माझ्या अंगावर धावून पाहिलं का तुम्ही? बापरे बाप बाप, माझ्या अंगाला काटे आले भावना बहिण बघा आहे का? हो माय हो माय का घुसत होता का काय गाऊन मध्ये? बघा भावना बहिण काटे कसे आले मला आहे का? बाप रे बाप, डायरेक्ट माझ्या अंगावर आला आणि ते धावून नक्की माझ्या गाऊन मध्ये घुसायचं होतं वाटतंय त्याला आहे ना. बायको बाप इथलं पळत आलाय ते भावना बहिण माझ्या अंगावर इथलं. हा बघा इथलं आला ते पळत. बाई मी असं ऐकलं होतं की सरड्या बायका बायाच्या लुगड्यामध्ये घुसतोय, पण मी म्हणजे अजून नव्हतं हे केलं बरं का, आज मी हे पण आज हे ओ my God काय कर नाही. बापरे मी कधी येणार नाही इकडे, मी साड्याला कधी बघणार पण नाही. आधीच मला भी वाटतंय पालीचं आणि भेंडकीचं. खरंच भानु बहिण मी खरं सांगायले, आज पहिली वेळेस पहिली वेळेस म्हणजे मी असं ऐकलं होतं बाया म्हणजे माझ्या अशा त्या म्हाताऱ्या बाया मी आजी त्या सांगायच्या ना, आम्ही लहानपणी साड्यापाशी खेळायचो होतो की साड्यापाशी जाऊ नका, साड्यापाशी घु जाऊ नका, ते घुसत असतोय. पण मी म्हणजे आम्ही एक नव्हतं, मी काही काही म्हणतात ह्या म्हाताऱ्या ह्या चादड्या काही म्हणतात तो असं म्हणत होतो. पण आज आज अक्षरशः मी बघितलंय, आज अक्षरशः मी बघितलंय की ते साड्या डायरेक्ट माझ्या अंगावर आलाय भावना बहिण, म्हणजे डायरेक्ट घुसत होता का काय काय माहित माझ्या गाऊन मध्ये. बापरे मला तर काहीच नसतं करता आला, गाऊन मध्ये घुसला असतं तर चड्डी पण नव्हती. ओ my God, तुम्हाला दाखवते भावना बहिण, थांबा. तुम्ही खोटं म्हणता ना, तुम्ही खोटं बोला.
म- म-